कोकण रेल्वे मार्गावरील पिंगुळी येथे रेल्वेचं रूळ चोरी करून त्याचा वापर तेथीलच एका स्मशानभूमीच्या बांधकामासाठी करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे ही चोरी कोकण रेल्वेच्या काही कर्मचाऱ्यांच्या संगनमतातून झाली असून संबंधित बांधकामाचं बिल थेट महाराष्ट्र शासनाकडून वसूल करण्यात आलं असा आरोप माजी आमदार vaibhavnaik आणि माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला. या प्रकरणात रेल्वे कर्मचारी आणि स्थानिक ठेकेदार यांचा सहभाग असल्याचा आरोप आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे या चोरीवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न रेल्वे पोलिसांनी केल्यानं संतप्त ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज कणकवलीतील रेल्वे पोलीस ठाण्यावर जाऊन जोरदार आंदोलन छेडलं.
ये. साहेब, आपल्याकडे अ, कुठला कुठला विभाग येतं रेल्वे स्टेशन, रेल्वे म्हणजे पोलीसमध्ये आपल्या पोलीस म्हणून?
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे. तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची हे झाली जबाबदारी, चोरी झाली तर कोणी करायची?
जबाबदारी. चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हा, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर यांनी केलेली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, काय बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे हे स- हे तो,
नाही.
इकडे या, समोर या तुम्ही.
हॅलो.
हां, बसा. हां,
तुम्ही कंप्लेंट केली ना?
हो.
ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेलं आहे का बेलापूरला पाठवलं.
बेला बेलापूरला.
बेलापूर.
बेलापूरला. बरं, तुम्हाला माहिती,
नाही, त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी स्थानिक नाही, त्याला विचार, त्याच्या आधी तुम्हाला इंटरव्ह्यू करतो.
एक मिनटं, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येत आहे?
नाही,
माहिती नव्हतं.
नाही नाही, माहिती नाही.
नाही नाही पण तुमचा रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते भेटलात ना, रेल्वेवाल्यांना भेटलात ना साहेब?
माहिती घ्यायला पाहिजे होतं.
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
एक मिनिट, हां बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर कसं?
नाही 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 साहेब,
नाही साहेब, साहेब एक मिनिट, मी मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर जा.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हां, हो,
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं. माझ्याकडनं गेली तर मी
कर्मचारी कर्मचारी कर्मचारी
हो, फाईल कोणाची?
माझी
कोणी कंप्लेंट द्यायला?
रेल्वे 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 कर्मचारी.
मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना सर.
हो, पण कोणी नाही, रेल्वे रेल्वे
हो, तुमची फाईल गेली, हो फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
फाईल आहे ना, फाईलच विषय आहे. तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता कोण दिसत आहेत ना साहेब?
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडा खरं ओरडा ओरडा
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी. ओरडू नका म्हणजे काय?
नाही, तुम्ही
म्हणजे काय?
तुमच्या
आम्ही काय सांगणार आहोत?
ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट विचारताय,
तुमच्या वस्तूंची चोरी झालेली आहे, तुमच्या वस्तूंची
कोणाला?
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
चोरी झाली आहे.
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे.
तुमची शाबासकी
ओरडू काय, ओरडू काय?
लक्षात घ्या, तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला काय,
तुमच्या प्रॉपर्टी
मांजरेकर म्हणून
त्याला काय धमकी देता काय?
काय तुम्ही पैसे घेताय का
त्याला धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ह्याच्यासाठी घेताय?
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना
ओरडू नका म्हणजे काय?
हो,
साहेब.
नाही, शांत बोला म्हणजे काय?
पण तुमची प्रॉपर्टी तुम्हाला कशाला ठेवलंय?
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय. नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलो
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
आंदोलन आहे. नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूळ कुठले आहेत? आणि इकडे आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे हे रूळ कोणाचे आहेत सांगा. हे रूळ कोणाचे आहेत? हे हे रेल्वेचे रूळ आहेत की कोणचे आहेत सांगा बघूया.
तुमचं एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला रे- मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खोर रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ते कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेले.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो.
एक मिनिट, हो करा ना, करा ना.
आता ही ही कंप्लेंट करा तुम्ही. चला, ही ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघ, यांचं वरती नाव कोण जरा.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
तुमची यांच्यावर नाव दे बघूया, यांचं नाव दे. तुमचं नाव काय?
कोणीच तयार नाही.
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर आरपीएफ, यांच्या नावावर कंप्लेंट आहे आता.
दे दे कंप्लेंट. ते नाव ओढत नाव रिपोर्ट आणि ते.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही. तो तुमच्या सुमोटो तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार एक एक लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करणे करताय ना?
अहो मी त्यांच्या त्यांच्या फेव ऐका ना तुमच्या, अहो तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचे रक्षण, ओ फेवर नाही नाही, तो सर्वसामान्य माणूस
अहो असं काय बोलताय? मी त्याच्या फेवर मध्ये बोलतोय.
हो, पण त्याच्या
अहो मी हे म्हणतोय की
एक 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 महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो,
त्याची प्रॉपर्टी नाही आहे हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे.
का नाही माझ्याकडे आली?
एक महिना न्याय बघतोय तो.
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे.
प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
हो साहेब, तुमचे
अरे माझ्याकडे जर आली असती, ठीक आहे ना, मला माहिती असतं ना,
ती तुमची प्रॉपर्टी आहे.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा,
मला काय स्वप्न पडलं का?
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल तर कंप्लेंट करणार ना?
तुमच्या विभागा तुमच्या
मला स्वप्न पडलं
ठीक
विभागाकडे पाठवली ना,
का?
आहे, ठीक आहे, स्वप्न
तुमच्या
आम्ही आता तुम्ही
पडेल.
विभागाकडे पाठवली.
मला सांगायला पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणसाल
नाही नाही,
मग कोणाकडे तरी कारवाई केली ना,
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
माझ्याकडे
आता तुमच्याकडे कोणाकडे तरी
ओ साहेब लक्षात घ्या, ओ साहेब साहेब साहेब
ज्या दिवशी,
हो,
साहेब, नाही नाही
एक मिनिट थांबा, एक
नाही काय?
नाही तुम्हाला हा तिकडे आहे.
मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा थांबा थांबा, बोला बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेला
हा गेला, हा गेला.
बिलकुल गेलो,
म्हणजे माहिती पडलं. हा, पुढे कुठे गेला?
मग तुम्हाला विषय माहिती आहे.
यांच्या घरी गेलो.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले
पुढे काय झालं?
हा
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा थांबा.
मग सगळ्यांच्या स्टोरी माहिती आहे.
माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट का, माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं. जर झालं
नाही
तुमच्या
असेल,
नाही, जरा एक मिनिट.
ए, जरा एक मिनिट, एक मिनिट.
माझ्या घरी विचारलं, नंबर दिलाय.
तुमच्या मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी
ओ, एक एक मिनिट. हा, पुढे पुढे गेला.
हो, नाही,
आलेलो,
हा, पुढे.
नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
ओ थांबा हो.
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर
नाही नाही उचलले.
म्हणजे स्पॉटवर
पुढे पुढे तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं सांगा.
का? पण मी काय करणार त्यावेळेला?
ते ते ड्रायव्हिंग
स्पॉटवर गेला नाही त्या.
तुमच्या वस्तू हो साहेब,
करतात, ते बाहेर होते, मुंबईला होते.
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही. मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
तुमच्याकडनं गेले की नाही गेले?
कारण मला जर मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती,
तुम्ही पहिल्या
मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते ते वाट बघत राहणार की काय?
हे बघा, हा हम्म. तर नाही नाही,
तुम्ही ने-
तुम्ही
ज्या दिवशी
नेऊन जाणार, ते वाट बघत राहणार, तुम्ही
ग्रामपंचायत कशा गेला?
मला नाही मिळालं, मी ते सांगतोय, मला
येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
नाही नाही, आंबा साहेब तुम्ही काय आणताय?
माहिती मिळाली, आता मिळालं ना, आता मिळालं ना,
मगाशी सांगितलं की आम्ही तक्रार आली, आता लगेच आता म्हणजे हे जाऊन आले.
बरं हे साहेब,
मग
नाही नाही, ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते सर्व, ह्या होती व्यवस्थित तिथे.
हे साहेब, हे साहेब रेल्वेचे नाही कोण कोण कोण
हा हा अरे काय नाही
मांजरेकर सावंतवाडी तिथे तिथे.
नाव पुढे ओपन करा.
नाही नाही, तुमका उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय सांगितलं माहिती? हे रूल होते ना, हे नगरपालिके, हे ग्रामपंचायतीचे हे रूल त्यांच्याच ह्या केलाय आणि ते लावलेली, त्याचं बिल काढलेले आणि नंतर मग ह्यांनी ह्यांनी जे
बिल पण बिल पण काढलेलं, बिल काढलं.
ठीक आहे ना साहेब, पण मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळते त्या वेळेला नाही आहे
हालचाल. नाही साहेब, तुमचं म्हण
साहेब, तुमच्या प्रॉपर्टी चोरी झाली तर तुम्हाला समजत नाही.
तिथे.
साहेब साहेब हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
तुमच्या प्रॉपर्टी कसं समजेल
कसं समजेल?
हो साहेब, मग मग साहेब तुम्ही गेला कशाला तिकडे?
म्हणजे आता एक तुमच्याकडे
मग तुम्ही गेला कशाला, गेला कशाला सांगा तिकडे?
बरं मी काय कुठे, मला जसं हे पत्र दाखवलं
ते आता त्यांनी बघले नाही, ते
मग तुम्ही मग तुम्ही काय तुमचं
मला,
बघले
इन्व्हेस्टिगेशन काय ते सांगा बघूया.
मग मी गेलो ना.
आता मग इथले सगळ्या वस्तू चोरी.
तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय सांगा ना. साहेब अ, साहब नमस्कार. हाँ, अ, मैं vaibhavnaik बोल रहा हूँ, ex M L A from Sindhudurg. हाँ साहब, क्या हुआ, अपना कुडाल का जो रेलवे ये है ना, उधर से आपने अ, जो रेल्वे रूल के रहते हैं, जो एक्सपायर होते हैं रेल्वे रूल, उसके उसको कट करके एक ग्राम पंचायत ने अ, खुद का स्मशान भूमि का शेड बनाया. ये उधर के लोगों ने, जो लोग थे, उन्होंने सुमोटो तकरार की कि वो ये ये रेलवे के हुआ और उसका पैसा दो लाख रुपए रेलवे से ग्राम पंचायत से निकल गया.
पैसा निकाला.
और बाद में कंप्लेंट करने के बाद इधर अपने जो सुरवड़े साहब है, उनके वो उधर विजिट किया, मगर उधर विजिट करने में सुरवड़े और उधर की जो लोकल कदम है और कोई लोकल लोग है, उन्होंने उनको ये दिया कि ये रूल अभी वो आप निकाल के लेके जाओ, नहीं तो कंप्लीट होगा। फिर वो लोगों ने वो रेलवे रूल रेलवे कट करके लेके गए। और अभी अभी गूगल गूगल का जो फोन गूगल का फोन किया ना, गूगल से नकाशा से, गूगल मैप से
नाही, हसू नका, खरं आहे ते, खरं आहे, मी सांगतो.
इमेज इमेज का
इमेज से फोटो निकाला ना, उसका डेट है पहले का, तब ये रूल थे। अभी सुट्टे साहब का ये क्या है, इधर के जो सुरवाड़े है ना, उनका ये ऑब्जेक्शन है कि रेलवे के रूट मैं एक्सपीरियंस नहीं हो, पर हमको तो इधर जो सौ लोग इधर खड़े हैं उनको तो लग रहा है कि ये रेलवे की है और रेलवे के रूट, हाँ, इसलिए आप उस, और इधर से बहुत उस, इसका आर्थिक बहुत ये हुआ है,
हॅलो हॅलो, आहे का सर? रेल्वे स्टेशनच्या थांब, बंद थांब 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 होतो.
करप्शन हुआ है। और हर दिन यह भी उन्होंने बल्कि रेलवे के रूल हम एक साल में साल में एक बार देखते हैं। अभी ये तो चोरी हुआ है, उनका पैसा निकाला है, तो हम सुमोटो तकरार करें, आपके रेल्वे की राष्ट्रीय संपत्ति है, हम सुमोटो तकरार करें कि रेलवे की संपत्ति की चोरी हो गई है। तो हाँ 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 बराबर है।
इन्व्हेस्टिगेशन करा ना, कुठे गेले ते.
नहीं फिर नहीं नहीं सब समझो साहब, इंजीनियरिंग वाले उसमें इन्वॉल्व है तो क्या करेंगे?
इंजिनियर गेले ते, इंजिनियर आहे म्हणून सांग
नहीं नहीं, रे, रेलवे का ही है ना, वो बोल रहे हैं ना रेलवे का भी ये कदम है ना इधर तुम्हारा ये क्या है, S S S S कोई कदम है जो ये, हाँ वो, वो बोल रहे हैं ये रेलवे के ही है, मगर अभी वो निकाल के गए।
P W D.
भंगार में बेच डाला.
हाँ हटा लिया। नहीं उठ, रेलवे रेलवे के अपने इसमें ले गए ना, कुड़ा कुड़ा
पिंगोळीतून पिंगोळीतूनच उचललेलं आहे.
कुडाल पिंगोली का है।
हा नंबर घे.
हाँ, पर अभी अब अभी उधर नहीं है, उधर उठा के, और जिसने कट किया ना उसका भी नाम है, जिसने कट किया कर, कर दिया उसका भी नाम है।
एखादे पोलीस
हाँ और नहीं नहीं साहब साहब अभी क्या करो, अ, हम हम इधर आपके हिसाब से भी बात करो, हम एक्स एम एल ए ऊपर कर साहब भी है, उधर के ग्राम पंचायत सदस्य भी है, और हमारे सब उधर के वर्कर भी है, हम सौ लोग हैं। हमको अभी एक किलो के आठ दिन में उसका इंक्वायरी होगा कि नहीं होगा, ऐसा कुछ तो हमको बोलो, फिर हम जाएंगे इधर। हाँ
कंप्लेंट करो तो हमारे हमारे लिए कंप्लेंट करो.
आपकी प्रॉपर्टी.
पंद्रह ऑगस्ट बसेल उपोषणाला
हाँ नहीं, कंप्लेंट कंप्लेंट साहब हमने कितना दिया, जून पाँच पाँच पाँच
जुलै.
पाच जुलै
पाच जुलै.
पाँच जुलाई को लिया, एक महीना कंप्लीट होने के एक हुआ।
आपकी पास की भेज दिया.
हाँ है ना, है नहीं, अपने बेलापुर के ऑफिस में दिया, रत्नागिरी ऑफिस में दिया, और इधर आप आपके साहब उधर जाके आए, इधर सरोगड़ है ना, वो वो,
सुरवाडे बीस इक्कीस तारीख को
क्यों
वो जाके आए उधर। हाँ
इक्कीस तारीख को गए जब उनको मिला.
साहेब, सोळा सोळा दिवस तिथे वाट बघणार काय तुमची ठेवून तिथे?
हाँ,
पाच तारखेची
हो,
आता येऊन
तक्रार एकवीस तारखेला रात्री आहे.
ते महिनाभर पण वाट बघणार होते, पण ह्या लोकांनी सल्ला दिल्यामुळे काढले.
नहीं नहीं साहब ना, ये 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 एक एक दो महीने में उधर ही था ये ये सब मटेरियल.
चार पाच ते तर आहे.
और
त्याच्यावर.
हो.
नहीं नहीं, रेलवे वाले हैं ना, अभी कदम तो बोल रहे हैं, सबके साथ हमने रिकॉर्ड करके लिया. स्टेशन मास्टर नहीं, तुम इंजीनियर क्या है?
Engineer.
S S C है ना, इंजीनियरिंग है वो.
P W.
हाँ हाँ, बोल रहा है.
एम डीकडे झालं असेल आपलं.
हाँ ठीक है, उसको अभी वो बोल रहा है, उसका रिकॉर्डिंग भी है. अभी उनको बोलो, एक मिनट साहब से बोलो सर.
लास्ट.
तो जय जैन सर, सर सर ये जो कंप्लेंट हुई है इनकी, हां, मी आर पी एफ इन्स्पेक्टर Kankavli बोलतोय,
हो साहेब.
होय साहेब.
सुरवाडे. हां, ते रेल्वे रुळाविषयी तुम्हाला विचारायचं होतं. काय ते अं, काय प्रकरण आहे ते? तुम्हाला क- कुठे भेटले ते रेल्वे रूळ?
काय म्हाका माहीत नव्हतं साहेब रेल्वेचे आहे काय आहे. म्हाका आपले आपले सांगितलं होते, मी काम केलं होतं, मजूर मजुरी केले करायला
दाबून विचारा. कट कर.
तुम्ही कु तुम्ही कुठे राहता?
पिंगोळीला राहतो साहेब.
पिंगोळीला राहता. तुमच्या अगेन्स्टमध्ये माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे की तुम्ही असे रेल्वेचे रूळ कापले आणि तिथे स्मशानभूमीत तुम्ही ला- लावायला मदत केली.
कट करा.
हे बरोबर आहे का?
मी काय मदत केली नाही साहेब.
नाही नाही, तुम्हाला मग तुम्हाला अरेस्ट करून इथे घेऊन येईन मी, मग सगळंच मी सांगणार.
कट केले तुम्ही? तुम्ही कट केले का विचारा.
तुम्ही कट केले का नाही केले परत सांगा मला क्लिअर.
साहेब, म्हाका काय माहिती होतं रेल्वेच्या आहे काय ह्याचा.
मग आता तुम्ही बघा, दोन गोष्टी करताय. पहिले म्हणता, मग तुम्ही संध्याकाळी या इकडे माझ्याकडे, मी बोलतो तुमच्याशी, तुमचं स्टेटमेंट घेतो.
नाही नाही, दोन गोष्टी नाही करत साहेब. मी मजुरीला गेलो होतो.
हां हां, तुम्हाला दाखवतो मी, या तुम्ही.
ठीक आहे साहेब.
मग कणकवली आपल्या तिकडे.
ओ साहेब, तुमच्याकडे आमच्याकडे त्या पोलीस स्टेशनला ना एखादा चोर असला ना, त्याचा गाडी पाठवतात आणायला. इथे नाही तुमच्या तसं नाही.
<laughs>